वांग्या बटाट्याची सुकी भाजी खूपच छान झालेली आहे. कशी बनवली चला बघूया. खानदेशी सुगरण चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. या भाज्या स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेल्या आहेत. भाज्यांबरोबर 2 कांदेही बारीक चिरून घेतलेत. गॅसवर कढई ठेवली व त्यामध्ये मी 2 पळ्या तेल घातलं. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तेल चांगलं गरम झाल्यावर त्यामध्ये 4-5 कढीपत्त्याची पानं घालायची, अर्धा चमचे जिरं घालायचं. जिरं चांगलं तडतड करायला लागलं की त्यामध्ये कांदा टाकायचा. कांदा आपण तेलामध्ये ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घेऊया. 1 चमचा मी लसूण व जिऱ्याची पेस्ट टाकते. तिला पण मी मिनिटभर आता परतून घेते. तुम्ही ह्या पद्धतीनं वांग्या बटाट्याची भाजी करून बघा, खरंच खूप छान होते. तेलामध्ये मी 2 चमचे लाल तिखट टाकते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पाव चमचे हळद घातली. तेलामध्ये हा सर्व मसाला चांगला परतून घ्यायचा. अर्धा चमचे गरम मसाला घातला. मसाला चांगला परतल्यावर त्यामध्ये टमाटे टाकले. तुम्ही ह्या भाजीमध्ये गरम मसाला नाही घातला तरी पण चालेल. टमाटाही चांगला आपण परतून घेऊया. चवीनुसार मी अर्धे चमचे मीठ घातलं. हे सर्व आपण चांगलं मिक्स करून घेऊया. टमाटा घातल्यामुळे भाजी शिजण्यासाठी आपल्याला पाणी घालायची काहीच गरज पडत नाही. टमाटाही चांगला परतून झाला आहे. आता आपण त्यामध्ये बटाटे घालूया. बटाट्यांना पण आपण चांगलं परतून घेऊया. अशा प्रकारे परतल्यामुळे मसाला हा सगळीकडे व्यवस्थित लागतो. त्यामध्ये मी आता चिरलेले वांगे घालते. वांगेही मसाल्यामध्ये चांगले मिक्स करून घेऊया. मुलांच्या डब्यासाठी आपल्याला नवनवीन भाजीही करावीच लागते. अशा वेळी तुम्ही झटपट होणारी वांगे बटाट्याची भाजी बनवून बघा, खरंच खूप छान लागते. वांगे मसाल्यामध्ये चांगले परतले गेलेले आहेत, तुम्ही बघू शकता.
कढईवर झाकण ठेवून 10 मिनिटांकरता कमी गॅसवर भाजीला शिजू देऊया. 10 मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून भाजी बघूया. भाजी ही आपली खूपच छान शिजलेली आहे. वांगे बटाटे हे वाफेवरच छानपैकी शिजून जातात, त्यामुळे पाणी घालायची काहीच गरज नाही. बारीक चिरलेली कोथिंबीर त्यावर टाकते. झटपट होणारी वांगे बटाट्याची सुकी भाजी तयार आहे. भरीत बनवण्यासाठी मी वांगे गॅसवर भाजून घेतले. वांगे भाजून झाल्यावर त्याचं साल काढून घेतलं व चमच्याने मॅश केलं. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये मी अर्धी चमची जिरं घातलं. जिरं चांगलं तडतडलं की एक बारीक चिरलेला कांदा घातला. कांदे फक्त ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचे. 4 मिरच्यांचा ठेचा बनवून घेतला, तो त्यामध्ये टाकला व तोही चांगला परतून घेतला. मिरचीचा ठेचा हा भरितामध्ये टाकल्यामुळे खूप छान चव येते. ठेचा चांगला परतल्यानंतर त्यामध्ये पाव चमचे हळद घालते. लहान वाटी शेंगदाणे टाकते. शेंगदाणे चांगले तेलात परतल्यानंतर त्यामध्ये मीठ घालते. सर्व मसाला व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी मॅश केलेले वांगे टाकते. वांगे टाकल्यानंतर 1 मिनिटभर मसाल्यामध्ये वांगे चांगले परतून घ्यायचे. एक लहान वाटी कांद्याची पात त्यामध्ये घातली. कांद्याची पात घातल्यामुळे भरिताला खूप छान चव येते. वांग्याचं भरीत हे पूर्णपणे शिजेपर्यंत त्याला सतत मिक्स करत राहायचं. गॅसची फ्लेम ही कमीच राहू द्यायची. त्यावर मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली. हे वांग्याचं भरीत हे भाकरीबरोबर खूप छान लागतं. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. खानदेशी पद्धतीचं वांग्याचं भरीत तयार आहे.